देवशयनी एकादशी असे का म्हणत असावे बरे? आपण विठ्ठल भक्त तर सरळ याला आषाढी एकादशी असे म्हणतो. मग या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे का म्हणतात असा प्रश्न कित्येक भक्तांना पडलेला असेल. त्याच प्रश्नाची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि गोपद्माचे व्रत 4 महिने कसे करायचे हे पण सांगणार आहे. देवशयनी एकादशी असे का म्हणत असावे बरे? आपण विठ्ठल भक्त तर सरळ याला आषाढी एकादशी असे म्हणतो. मग या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे का म्हणतात असा प्रश्न कित्येक भक्तांना पडलेला असेल. त्याच प्रश्नाची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि गोपद्माचे व्रत हे 4 महिने कसे करायचे ते पण आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आषाढी वारीला कित्येक भक्त लाखोंच्या हजारोंच्या संख्येने येत असतात. आषाढ महिना आला की विठ्ठल भक्तांना कसा आनंद होतो तो आषाढी एकादशीला पंढरपूरला जाण्याचा. लोक आपल्या शेतीतील कामे असे पटापट आटपून घेतात. शेतकरी राजा तर आपली शेतीतील कामे असे जोमाने करतो. काय तर मग आपल्याला एकादशीला जावे लागेल. भरपूर लोकांची वारी असते, ते काहीही करतील पण वारी चुकू देणार नाही. अगोदर भगवान विठ्ठलाचे भक्त फार मोठे संत होऊन गेले, पण आपण सामान्य लोक ही या वारीसाठी फार आनंदून जातो. कोणी पायी वारी करते तर कोणी बसने किंवा आपल्या स्वतःच्या वाहनाने जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवंताची मूर्ती अशी आनंदित झालेली असते. त्यांच्या गालावर असे स्मित हास्य आलेले असते. काय तर आपले सर्व भक्तजन एकत्र येतील. सर्व वारकरी पंढरीला आपले माहेरघर समजतात. तेथे जाऊन त्यांना आपला घरचा असा सर्व विसर पडलेला असतो. या आषाढी वारीच्या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. भगवान महाविष्णू क्षीरसागरात शेषशय्येवर 4 महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी असे म्हणतात. हे याचे महत्त्वाचे कारण आहे. हा चातुर्मास आषाढी एकादशीला सुरू होतो आणि कार्तिक एकादशीपर्यंत असतो. केंद्रात सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या घरी देवशयनी एकादशीच्या दिवसापासून कार्तिक एकादशीपर्यंत 4 महिने गोपद्मव्रत करावे. ते कसे? तर आपल्या घरी सकाळी देवासमोर रांगोळीने 33 गोपद्मे काढावीत. हे व्रत कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत करावे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ हा होता आजचा देवशयनी एकादशीचा आणि गोपद्माचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.